shreeswamisamarth. मार्गशीर्ष गुरुवारी कलशावर पुजलेल्या नारळाचं काय करावं? यावर उत्तर देताना काहींनी योग्य ते अपेक्षित उत्तर दिलं, पण काही अतिउत्साही मंडळींनी आपलं मत दिलं की त्या नारळाचा प्रसाद करून खावा. तर त्याचं थोडक्यात सविस्तर उत्तर आपणास देणं मी माझं कर्तव्य मानते. मुळात नारळ हा केळ किंवा चिकूसारखा सहजपणे खाता येत नाही. नारळावर शस्त्रप्रहार करून फोडावा लागतो. जो नारळ आपण लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक मुखकमल म्हणून पूजतो, त्या प्रतिकात्मक मुखकमलावर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. फक्त मार्गशीर्षातीलच नव्हे तर इतर कोणत्याही मंगलप्रसंगी शुभ कार्यासाठी पुजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो, फोडायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत नव्या नियमानुसार विसर्जन करण्यास मनाई केली जात असेल तर तो कलशावर पुजलेला नारळ तीन वेळा पाण्यातून बुडवून तो नारळ मोकळ्या जागेत भूमीत अर्पण करावा. त्या निमित्ताने वृक्षारोपण होईल. नारळ बुडवलेलं पाणी तुळशीला घालावे. मुळात कलश पूजन म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप काय ते समजून घ्या. जलयुक्त कलश म्हणजे वरुणादी देवतांचं निवासस्थान, फक्त पाण्याचा तांब्या नसतो. हे कलशाचं मूल स्वरूप आहे. यासोबत जेव्हा आंब्याचा डहाळा, विड्याची पानं व इतर काही वस्तू कलशात घालून वर नारळ नारळ ठेवून वस्त्रालंकाराने सजवतो व संपूर्ण कलशाची पूजा करतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवीचं तत्त्व प्रकट झालेलं असतं. काही पूजामध्ये कुलस्वामिनी महिषासूर मर्दिनी भगवती तुळजाभवानी म्हणून कलश पूजला जातो, तर काही पूजामध्ये महालक्ष्मी अष्टलक्ष्मीसहित महालक्ष्मी म्हणून पूजला जातो. तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशावर पुजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा भूमीत अर्पण करा, पण कृपा करून फोडू नका, हे कायम लक्षात ठेवा. shreeswamisamarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.